चक्रा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण या ठिकाणी आहोत आणि फलटणमध्ये माननीय अ, श्रीमंत श्री यशो विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. आजची राजकीय परिस्थिती आणि पुढे पुढील होणारा निकाल याविषयी आपण चर्चा करणार आहोत. अ, नमस्ते.
नमस्कार.
आजची राजकीय परिस्थिती आणि पुढील येणारा निकाल याविषयी आपल्याला काय वाटतं?
आज आजची राजकीय परिस्थिती म्हणजे दोन्ही ग- गटांनी ताकद लावली आहे. मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त या निवडणुकीला सगळेच पळालेत. दोन्ही गट, दोन्ही गटाचे नेते मंडळी आणि कार्यकर्ते खूप कष्ट घेतलेत, सगळ्यांनीच जोर लावला. मला वाटतं की सर्वसाधारण जो मतदार आहे, सर्वसामान्य नागरिक, त्यांचा कौल कुठे असेल त्यावर बऱ्यापैकी हा निकाल अवलंबून आहे असं मला वाटतं. शेवटी दोन्ही गटाची जी ताकद आहे ती आता काही प्रवेश त्यांच्याकडे झाले, काही आमच्याकडे झाले, ते शेवटी जेवढं होतं तेवढं पूर्वीपासून दोन्ही गटांची ताकद आहेच आहे. म्हणजे बाकीच्या उमेदवारांना काही मतं जातील, पण थोडक्यात मूळ लढत ही माजी खासदार गट आणि राजे गटाची.
पाठीमागच्या पंचवार्षिकला माननीय श्री दीपकरावजी चव्हाण साहेब आमदार यांना चौतीस हजाराचं काहीतरी लीड मिळालं होतं.
आणि
यावेळेस किती लीड मिळेल काय सांगू शकता?
नाही, मी जसं सांगितलं, आता निकालाच्या आधीच सा म्हणणं की आपण जिंकलोय किंवा विजय आपलाच आहे, गुलाल आपलाच आहे, असलं सगळं मी करत नाही. शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीत काही होऊ शकतं. म्हणून मग जे काय होईल बरं वाईट, त्यानंतर लागलाच आपल्या बाजूने निकाल तर मग एक एक तर पंधरा हजारांनी, पंधरा ते सतरा हजारांनी लागू शकतं, नाही तर चाळीसच्या पुढे जाऊ शकतो, असा माझा अंदाज आहे. मध्ये आधे काही नाही.
आपली अनेक भाषणं आम्ही पाहिली, त्या भाषणामध्ये आपली कालच्या भाषणामध्ये आत्ताच्या पाठीमागे झालेल्या भाषणामध्ये आपली आक्रमकता दिसली आणि इथून पाठीमागे फलटण तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, त्यानंतर माढा मतदार लोकसभा संघ असेल, अनेक नेते आहेत. या नेत्यांपैकी श्री नितेशजी राणे यांच्याविषयी आक्रमक कोणीही बोललेलं नव्हतं, परंतु आता आपण आक्रमक बोलला. इथून पाठीमागं नेते आक्रमक का बोलले नाहीत, काय वाटतं याविषयी आपल्याला? त्यांनी जे आरोप केले,
नाही नाही, आक्रमक आक्रमक मी बोललो नाही. मी फक्त म्हटलो की त्यांनी जे केलेलं वक्तव्य होतं, त्यांनी विचार मांडायची पण एक पद्धत असते, त्या पद्धतीने त्यांनी म्हणजे ते वक्तव्य करायला नव्हतं हवं. त्यांचा काय विरोध असेल, त्यांचा जो विरोध आहे मुसलमान बांधवांना आपल्या, त्यांनी त्यांचे विचार मांडायला त्यांचा त्यांना हक्क आहे, पण ज्या पद्धतीने केला गेला, ज्या पद्धतीने त्यांनी ते वक्तव्य केलं, तर ते वातावरण चिघळतं आणि ते तालुक्यात नको होतं. म्हणून फक्त आपलं आपण सांगितलं की बाबा आम्हाला हे पटलं नाही आहे, म्हणून त्याचा निषेध होता.
तुम्ही आत्ता बोललाय सभेमध्ये, पण श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या पक्षातील ते होते नितेशजी राणे, मग त्यांनी त्यांना कधी कधी का विरोध का नाही केला, काय वाटतं विषय आपल्याला?
आता ते त्यांनाच माहिती. आता काय असेल त्यांची काय मैत्री म्हणून मग काय काहीतरी झाली असेल तडजोड, मला माहीत नाही, तर त्यांनाच विचारलं पाहिजे.
कुठेतरी मतदान मतदान त्यांना मिळणार नाही या भीतीपोटी ते बोलले नाहीत असं वाटतं आपणाला?
कदाचित कदाचित होऊ शकतं.
पण मतदान मिळवण्यासाठी हे नेते मंडळी,
खरं म्हणजे त्यांच्या वडिलांच्या नावाने तर मस्जिद आहे खाली मलठणात.
हो, पण काही नेते काही नेते मंडळी मतदान मिळवण्यासाठी काही लोकांची एवढ्या खालच्या पातळीवरती जातात आणि काही समाजाविषयी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात, असं काय याविषयी करतात आपल्याला?
मी मी जे बोललो ते त्यांनी बोलायला पाहिजे होतं. करतात आता काय, निवडणुका लागल्यावर लोक काही करायला तयार असतात. बाबा डोके फोडाफोडी होताना आपल्याला दिसते, म्हणजे कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. म्हणजे राजकारण स्टेजपुरतं आपलं टीका टिप्पणी, राजकीय मतभेद मांडले ठीक आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन उगीच आपलं काहीतरी अति करायचं, म्हणजे कुटुंबाचा विचार नाही करायचा. प्रत्येकाला घरदार आहे, हे ते. काही लोक राजकारणाच्या आहारी जे गेलेले असतात ते उत्मात करतात, ते अति करतात, सगळेच करतात असं नाही आहे.
आणि हे वातावरण कुठेतरी महाराष्ट्राला हानिकारक असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के हानिकारक आहे. आपण जे बघताय, जे काय घडतंय महाराष्ट्रामध्ये, जे काय आता गाड्या फोडाफोडी चालू आहे, जे काय चाललंय ते फल पुढील निवडणुकीत ही
लोकांची त्यांच्याविषयी आम्ही राजेप्रेमी, राजे म्हणून त्यांच्याविषयी प्रेम आहे, मग कुठेतरी राजेप्रेमी असणारी हे त्यांचे अजितदादाविषयी थोडीशी त्यांची नाराजी झालेली आहे.
हो झाली आहे, कारण की गरज नव्हती तिथे. विषय काय होता काय होता ते. आणि पहिलं मी जसं सांगितलं, पहिले पंधरा मिनटं अजितदादा उत्तम पद्धतीने बोलले आणि त्याच्यानंतर त्यांना खालून फुगवलं गेलं, टोमणे मारायला सांगितले म्हणून त्यांनी मारले आणि शेवटी त्यांचा आता उमेदवार उभा आहे. एवढं तेवढं झालं, पण ते निगेटिव्ह झालं. म्हणजे त्यांनी ते करायला नव्हतं पाहिजे. म्हणजे ते श्रीमंत म्हणून काय तर किरकोळ होतं, म्हणजे फार काही त्यांनी लावून नाही धरलं किंवा फार काही निगेटिव्ह गेलं. म्हणजे त्यांना ते शेवटी प्रत्येकाला आपापल्या तालुक्यात आपापल्या भागात किंमत आहे. म्हणजे तुम्ही कुठेही जाऊन कोणालाही बोलू नाही शकत. जसं इस्लामपूरला जाऊन जयंत पाटलांवर साहेबांवर टीका केली, तिथे तासगावमध्ये आर आर आबांच्या विरोधात म्हणजे त्यांच्यावर काहीतरी वक्तव्य केलं, तर मग ते प्रत्येकाला आपापल्या भागात किंमत असते ना, असं नसतं ना.
आणि आज अनेक युवकांमध्ये आपल्याविषयी एक क्रेज आहे नवीन, युवकांना आपणाला भेटायची इच्छा असते, तर युवकसुद्धा आपल्याला भेटतात, काय आमच्या गावामध्ये विकास व्हावा किंवा काय आणखी नवीन संकल्पना, काय युवक तुमच्याशी बोलतात?
नाही, युवक माझ्याशी सगळ्याच अडचणी, माझ्याकडे सगळ्याच अडचणी घेऊन येतात. म्हणजे वैयक्तिक खाजगी काही विषय असतील त्यांचे तर, नाहीतर मग जर का ग्रुपमध्ये आले तर मग विकास कामांबद्दल गा गावाच्या काय मागण्या असतात, छोट्या मोठ्या असतात. म्हणजे समाज मंदिरं मागितले, अंतर्गत डांबरीकरण मागितलं, पाणी पुरवठा नसेल, पिण्याच्या पाण्याची टंचाई असेल, म्हणजे ज्या ग्रामपंचायती मागतात असेच कामं घेऊन येतात. मंड मंडळांचं काही काम, सभा मंडपच पाहिजे असेल मंडळांना किंवा असलं काही.
पाठीमागील पंचवार्षिक पूर्वी रोजगार
आणि रोजगाराचा रोजगाराचा मोठा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न घेऊन येतात.
पाठीमागील पंचवार्षिक पूर्वी आपण अनेक गावामध्ये भेटत होतो, दौरा करत होतो. त्यावेळेस आपली माझी आणि तुमची पण पहिल्यांदा एक भेट झाली होती. त्यावेळेस तुमचं एक नवीन तेज दिसत होतं, नवीन वाटत होतं. परंतु आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला असं का वाटलं की आपण राजकारणामध्ये एंट्री करावी आणि आपण एक राजकीय क्षेत्र, राजकीय करिअर चालू करावं, असं का वाटलं आपल्याला?
मी राजकारणात आठ वर्षापूर्वी आलो आहे, पण मी तेरा वर्षापूर्वी समाजकारणात सक्रिय झालो. मी तेरा वर्षापासून फलटण तालुक्यात फिरतोय असं आहे. आणि मग काय, शेवटी एक फिरल्यानंतर आवड निर्माण होते. आवड निर्माण झाली तरच तुम्ही म्हणजे टिकू शकता आणि मिळून मिसळून राहू शकता. नाही तर निवडणुकीपुरतं राहून ते लोकांना एकतर कळून येतं की तुम्ही निवडणुकीपुरते अंग म्हणजे दिली आहे जबाबदारी म्हणून करताय टाकणं टाकल्यासारखं. पण आवड निर्माण झाली की मग त्या हसत खेळत आम्ही पार पडायची. आणि मी त्या पद्धतीने करतो, म्हणजे मला तर आवड आहे, मला काय हरकत नाही की म्हणजे एक चिखलफेक भरपूर होते, सगळं होतं, पण काय आता सवय होऊन गेली आहे.
समाजकारण बरोबर राजकारण.
हां, मला आवड आहे, मला राजकारणाची आवड, समाजकारण तर नक्कीच, राजकारणाची आवड आहे मला.
अगोदर सुरुवातीला काय टीका झाली त्यावेळेस तुम्हाला वाटलं की अशी टीका व्हायला नव्हती पाहिजे काय?
म्हणजे अगोदर म्हणजे सुरुवातीला
हा, पहिल्यांदाच आपण राजकारण झालोय, कोण बोलत असतं काही पण असं.
नाही वाटतं वाटतं म्हणजे आता कोणी टीका केली की आपण ते परत परत वाजवतो, ऐकतो, वाईट वाटतं. पण एकदा होऊन गेल्यानंतर मग काय, माणसं ते शेवटी राजकारणात आता बदलत्या काळानुसार आता निगरगट्टच व्हावं लागतंय ना आता माणसाला. आता टीका टिप्पणी तर रोजची आहे, चालूच असते. कोणी कितीही केली तरी आता काही शब्द लागत नाहीत.
आम्ही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचंही जुनं राजकारण पाहिलं, खूप वर्षापासून ते राजकारण करतात आणि आता तुम्ही नवीन राजकारणामध्ये आहात. आता त्यांच्या राजकारणामध्ये आणि तुमच्या राजकारणामध्ये थोडासा फरक दिसतोय. आता तुम्हाला असं काय वाटतंय की आपण एक नवीन काय अशी काहीतरी संकल्पना, एक नवीन काहीतरी बदल करावा की आणि युवकांना बरोबर घेऊन जावं किंवा काय अशी तुमच्या डोक्यामध्ये नवीन काहीतरी संकल्पना आहे का अशी?
नाही नाही, ज्या पद्धतीने रामराजे साहेबांचं राजकारण आहे तेच योग्य आहे. नवीन सं संकल्पना यातला भाग नाही आहे. फक्त रोजगाराचा प्रश्न जो कधी मिटू नाही शकत, कारण की लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. रोजगार उपलब्ध करून देणे, ग्रामीण भाग आहे, मूळ व्यवसाय शेती आहे. प्रत्येकाला म्हणजे अनेकांना, प्रत्येकाला नाही पण अनेकांना शेती या ठिकाणी असते. जर का रोजगार जवळ उपलब्ध होऊन गेला तर मग जो तो आपापल्या क घर ह्याच्यात जाऊन संध्याकाळचा काम करू शकतो शेतीवर, असं आहे. म्हणजे घरापासून लांब नको, ही हा मूळ मा माझा हे, घरापासून लांब नको म्हणजे इथून पुण्याला आणि मुंबईला मुलं जाऊ नये. हां, म्हणजे विरोधकांनी खूप सांगितलं की हजारो मुलं इथून पुण्याला गेलेत आणि मुंबईला गेलेत, त्यात कसलं काय, तिथे धडधडीत इकडेच आहेत मुलं.
तेवीस तारखेच्या गुलालाविषयी काय सांगचाल आपण?
तेवीस तारखेला मी जसं सांगितलं ते म्हणजे दोन्ही गटांनी ताकद लावली आहे, तर शुभेच्छा दोघांनाही. आता काय होईल ते आता पाहूया. वाटतं आता प्रत्येकाला वाटतं की आपापला गट कशाला हे करायचा, गुलाल उचलायचा आणि गोंधळ घालायचा. अनेक वेळा अशी उदाहरणं मी पाहिली आहेत ज्यांनी गुलाल आधीच घेतला आहे आणि चार चौघात भोम्या झालाय, म्हणून उगीच कशाला, म्हणजे जे होईल ते होईल. आता वाट पाहायची, आता काढायची कशी बशी हे दोन.
विरोधक सांगितलं जातं काय नाही आमचं सीट येणार, कार्यकर्त्यामध्ये पण सध्या तर टेन्शनमध्ये आहेत. त्यांना काय तुम्ही मेसेज द्याल तुम्ही?
नाही नाही ते तसं नाही आहे, तो मूर्खपणा आहे. आधीच म्हणायचं की सीट येणार, त्याच्यानंतर मग बोलायला जागा राहत नाही ना, मग उगीचच्या उगीच बोलू नये. आता मी आपल्याला सांगितलं की निवडणुका दोन्ही गटांनी ताकद लावली, जे होईल ते आता तेवीस तारखेला कळेल. उगीचच्या उगीच आधी बोललो तर मग आणि परत मग <laughs> आबरूचं खोबरं होण्यापेक्षा न बोललेलं बरं. जेव्हा निकाल लागेल तेव्हा आपल्या बाजूने लागला तेव्हा तर गुलाल उचलू. आधीच फटाकडे फोडायचे, गुलाल उचलायचा, गोंधळ घालायचा, ते बालिशपण आहे. आणि बाकी मी जसं सांगितलं की हा निकाल आहे आज सर्व सर्वसाधारण नागरिकांवर अवलंबून आहे. दोन्ही गटाची ताकद आहे, ठीक आहे, पण जो सर्वसामान्य मत मतदार आहे त्यांनी बाहेर पडून काय केलं आहे, कुठलं बटन दाबलं आहे, त्यावर बऱ्यापैकी ही तरी निवडणूक अवलंबून आहे. आल्यामुळे पण वाढलं. पवारसाहेबांची एक वेगळी क्रेज आहे, त्यांचं कद कदाचित दादा आल्यामुळे त्यांना वाटलं असेल की वाढलं, पण ते जरा मी जसं सांगितलं ते थोडं निगेटिव्ह गेलं, कारण की थोडं दादांनी ते महाराजां महाराज साहेबांवर टीका केल्यामुळे शेवटी हे भान ठेवलं पाहिजे की ही छत्रपतींची सासूरवाडी आहे आणि सईबाई महाराणी साहेबांचं हे माहेर आहे. ऐतिहासिक तालुका आहे, इतिहासाशी जोडलेलं आमचं घर आहे, आता ते कोण नाकारू शकत नाही. आणि टीका करताना ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. म्हणजे श्रीमंत म्हणजे त्याच गोष्टीला उद्देशून तो टोमणा होता, तो आवडला नाही लोकांना आणि मला नाही वाटत कोणतं मान्य करेल. म्हणून त्यांची जी सभा होती, म्हणजे त्यांचे जे स्टार प्रचारक म्हणजे दादांनी दादांना त्यांनी बोलवलेलं, ते त्यांच्या फेवरमध्ये गेलं नाही असं मला वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे. कदाचित गेलं असेल मला, पण मला वाटतं शेवटी पवारसाहेब आल्यावर म्हणजे वातावरण वेगळंच होतं. म्हणजे आपण जर का पाहिलं असेल, आपण कोणालाही विचारलं तर साहेबांची क्रेजच वेगळी आहे. म्हणजे आता काय जे आहे ते आहे.
धन्यवाद. तर हे होते विश्व श्रीमंत विश्वजीत राजे नाईक निंबाळकर. राजे, आपण वेळ काढून आमच्याशी महत्त्वाचं बोलला, कारण वेळ आज भेटत नाही, वेळ देत नाही कोणी, पण आपण वेळ देऊन बोलला त्याबद्दल साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
ओके. हो, बरोबर झालं सगळं.
छान वाटलं हे मला.